Yashshree Shinde या हत्याकांडात रोज नवनवीन खुलासे होत आहेत. यशश्रीच्या शवविच्छेदन अहवालात तिच्या शरीरावर दोन टॅटू आढळून आलेत. विशेष हे की त्यातला एक टॅटू हा Dawood Shaikh याच्या नावाचा होता. त्यामुळे दुसऱ्या टॅटू संदर्भात गूढ वाढलंय. तो टॅटू काय आहे याबाबत अजून माहिती मिळालेली नाहीये. पण तिने जो दाऊदच्या नावाचा टॅटू काढला होता तो यशश्रीच्या संमतीने काढण्यात आला की यासाठी तिच्यावर जबरदस्ती करण्यात आली होती, याबाबत अद्याप खुलासा झालेला नाहीये. दाऊद शेखला अटक करून दोन दिवस उलटलेत. त्यामुळे त्याच्या चौकशीत बऱ्याच गोष्टी स्पष्ट होऊ शकतात. लग्नाला नकार दिला म्हणून तिची हत्या करण्यात आल्याचं दाऊदकडून सांगितलं जातंय. पण या प्रकरणात महत्त्वाची बाब म्हणजे यशश्रीचा फोनही अद्याप पोलिसांना सापडलेला नाहीये. दाऊदनं हा फोन कुठे लपवलाय याचाही तपास केला जातोय. अजून एक धक्कादायक खुलासा असा झालाय की हत्येच्या आदल्या दिवशीही यशश्री दाऊदला भेटायला गेली होती. समोर आलेल्या माहितीनुसार दाऊद यशश्रीला ब्लॅकमेल करत होता. ते दोघं एकाच शाळेत शिकत होते. दहावी नंतर दाऊदनं शाळा सोडली आणि तो ड्रायव्हरची नोकरी करत होता. पण त्यानं यशश्रीचा पाठलाग काही सोडला नव्हता. तो तिची छेड काढत होता. म्हणूनच यशश्रीच्या वडिलांनी पोलिसात त्याची तक्रार केली होती. पॉक्सो कायद्याअंतर्गत त्याला अटकही झाली होती. पण तो जामिनावर सध्या बाहेर होता. याच दरम्यान त्याने पुन्हा यशश्रीशी कॉन्टॅक्ट केला. तिचा पाठलाग करायला त्यानं सुरुवात केली. यशश्रीचे काही फोटोही त्याच्याकडे होते. तिने बोलण्यास नकार दिला की तो ते फोटो व्हायरल करेन अशी धमकी तिला देत होता. यशश्रीने दाऊदचा नंबर ब्लॉक केला तर तो मोहसिन या त्याच्या मित्राच्या नंबरवरून तिच्याशी संपर्क साधायचा. यशश्रीच्या शरीरावर दाऊदच्या नावाचा जो टॅटू आहे तो काढण्यासाठीही दाऊदनं तिच्यावर दबाव आणला होता का हेही सध्या तपासलं जात आहे. त्या टॅटू आर्टिस्टचा शोधही पोलिसांकडून घेतला जातोय. हत्या झाली त्या दिवशी यशश्रीला मोहसिननं फोन करून दाऊदला न भेटण्याचा सल्ला दिला होता. त्याची मानसिक स्थिती ठीक नाही, तू त्याला भेटू नकोस असा सल्ला त्यानं तिला दिला होता. मात्र यशश्रीनं आज भेटून सगळं संपवावं या उद्देशानं दाऊदला भेटायचं ठरवलं होतं. पण दाऊद वेगळ्याच तयारीत आला होता. दाऊदने ज्या चाकूने तिचा खून केलाय तो चाकूही अजून पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. त्यामुळे यशश्रीचा फोन आणि टॅटू आर्टिस्ट सापडल्यास आणखी काही गोष्टींचा उलगडा या प्रकरणामध्ये होऊ शकतो. Bureau report, my Mahanagar, Navi Mumbai.